हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळचे या ठिकाणी 4:45 वाजलेले आहेत. मी जरा लवकरच उठलेली होते. तर आज आहे रविवार आणि आज आहे आषाढी एकादशी. तर म्हटलं चला लवकरच सगळी उठून साफसफाई वगैरे करून घेऊया. तर बाहेर तुम्ही बघू शकता किती अंधार आहे आणि मी 4:45लाच उठलेली आहे. पाणी गरम करण्यास ठेवलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही, ह्या आमच्या मांजरी आहेत. तर ह्या मी उठले की माझ्यासोबतच उठतात आणि जोपर्यंत त्यांना मी दूध प्यायला टाकत नाही तोपर्यंत त्या माझ्या पाठीमागे मागे मागे असतात. तर या ठिकाणी बघू शकता रात्री एकदम स्वच्छ असा किचन साफसुथरा करून ठेवलेला होता. तर मग आपल्याला रात्री किचन साफ केला की सकाळी पटपट आपल्याला कामं उरकता येतात. तर मग मी त्यानंतर मांजरांना दूध वगैरे टाकलं, त्यानंतर आंघोळ केली आणि फरशी वगैरे सगळं पुसून झालेलं आहे. आणि आता लगेच देवपूजा करून घेत आहे. सकाळ सकाळ म्हटलं देवाची पूजा केली की फ्रेश असं वातावरण होतं. तर बाकीचे दिवा वगैरे लावून घेतलेला आहे, अगरबत्ती लावलेली आहे. तर ह्या विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे माझ्याकडे. ही मी आता नवीनच घेतलेली आहे पालखीमध्ये. तुकाराम महाराजांची पालखी ज्यावेळेस आळंदीवरून पंढरपूरला जाते त्यावेळेस आमच्या इकडे थोडा वेळ पालखी थांबत असते. तर त्या पालखीमध्ये यात्रा भरत असते. तर त्या यात्रेमध्ये मी ही मूर्ती घेतलेली आहे. तर छान असा त्याला शुद्ध पाण्याने आणि दूध, दही आणि अभिषेक करणार आहे. तर मस्त असा अभिषेक करून घेते. तर सकाळ सकाळ कामं पटपट उरकले की दिवस एकदम फ्रेश आणि आळस पण येत नाही कामाला आणि कंटाळा पण येत नाही आणि दिवस एकदम असा फ्रेश वाटतो. तर मला तसं लवकरच उठायची सवय आहे. तर मी लवकर उठूनच सगळं आवरते कामं. आता छान असा पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तर तुम्हाला माझ्या चॅनलवर जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण चॅनल अजून नवीन आहे. तर चॅनलला तुमच्या सपोर्टची जास्त गरज आहे. तर चॅनल आपला ग्रो झाला पाहिजे, त्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि आता या ठिकाणी छान अशी मूर्ती मी धुवून घेतलेली आहे आणि स्वच्छ कापडाने मूर्ती पुसून मी साईडला ठेवलेली आहे. तर अगोदर आता या ठिकाणी गणपतीची पूजा करून घेते. आपण कुठल्याही पूजेची सुरुवात गणपती बाप्पानेच करतो, त्यामुळे सुपारी म्हणून गणपती म्हणून या ठिकाणी एक सुपारी ठेवलेली आहे आणि त्या सुपारीची हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून छान अशी पूजा करून घेते. धूप, दीप, अगरबत्ती सगळं देवाला गणपतीला वाहून घेते आणि त्यानंतर मग विठ्ठल रुक्माईची पूजा करून घेणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
आता या ठिकाणी एकदम सुंदर मस्त अशी पूजा करून घेतलेली आहे आणि खूप प्रसन्न वाटत आहे पूजा केली तर. आणि मग आता या ठिकाणी मी तुळशीपत्र वाहून घेणार आहे. तर तुळशी मी सकाळीच थोडंसं कट करून घेतलेलं होतं, त्याला मंजुळा पण आलेल्या आहेत. तर ह्या मंजुळी देवाला वाहिलेल्या चांगल्या असतात, तर त्यामुळे आजच्या दिवशी विठ्ठल रुक्मिणीची बघा किती छान अशी सुंदर पूजा केलेली आहे. आणि जमलं तर मंदिरात जाणार आहे आणि जर नाही जमलं तर आपले घरीच अशी छान सुंदर पूजा मांडलेली आहे. तर खूप छान प्रसन्न वाटत आहे सकाळ सकाळ. तर चला आता पुढे बाकीची सर्व कामं राहिलेली आहेत, आता ती पण पटपट आवरून घेते. तर या ठिकाणी बाळकृष्णांची मूर्ती आहे, छान असा अभिषेक करून घेतलेला आहे आणि बाळकृष्ण म्हणजेच श्री विष्णू भगवान. तर या ठिकाणी श्री विष्णू भगवान शेजारी एक लक्ष्मी मातेची मूर्तीही ठेवलेली आहे आणि सुंदर अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. तर इतकं प्रसन्न वाटत होतं घरामध्ये, खूप प्रसन्न वाटत होतं. मग त्यानंतर मी किचनमध्ये आले आणि किचनमध्ये सुद्धा गॅसची पूजा करून घेतली.
तर आता तिकडची सगळी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आता मी आले आहे किचनमध्ये.
तर आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा देवी मातेचा वास असतो, त्यामुळे किचनमध्ये सुद्धा सुंदर अशी पूजा करून घेतली आणि दिवा अगरबत्ती ओवाळून घेतला आणि मग नंतर पुन्हा बाकीच्या कामाला सुरुवात केली.
तर या ठिकाणी छान असं किचनची आपल्या गॅसची पूजा करून घेते, कारण किचनमध्ये अन्नपूर्णा देवीचा वास असतो. तर त्या ठिकाणी छान अशी पूजा करून घेते.
तर चला आजच्या फराळामध्ये फक्त खिचडीच करणार आहे सकाळी आणि मग नंतर संध्याकाळी जमलं तर साबुदाणा वडे करणार आहे.
मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा या दिवशी आपण गॅसची पूजा केलीच पाहिजे. तर स्वच्छ मी कालच संध्याकाळी किचन वाटा गॅस वगैरे स्वच्छ करून ठेवलेला होता, तरी पण आता स्वच्छ पुसून वगैरे घेतलेला आहे.
तर शक्य झालं तर तेही तुमच्याशी शेअर करते. पण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि या ठिकाणी थोडंसं छोटंसं स्वस्तिक काढून घेते. तर थोडंसं कुंकू ओलं नाही आहे, तर मला वाटलं की गॅस थोडासा ओलसर आहे, पुसून घेतलेला आहे आत्ताच, तर ते होऊन जाईल, पण ते काय उमटत नाही.
तर या ठिकाणी मी स्वस्तिक काढत होते, तर ते उमटत नव्हतं, कारण मला वाटलं होतं की गॅस थोडासा ओलसर आहे, पुसून घेतलेला होता, तर पाण्याची काही गरज लागणार नाही, पण थोडंसं पाणी नंतर घेतलं मी आणि नंतर मग अशा पद्धतीने मस्त असं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे.
थोडंसं पाणी घेते हातावर आणि मग पुन्हा ते असं अशा पद्धतीने थोडंसं काढलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने छान अशी गॅसची पूजा वगैरे झालेली आहे. आणि घरात काही असे सण उत्सव असले की एकदम प्रसन्न वातावरण होतं घरामध्ये आणि एकदम छान वाटतं.
तर तुम्ही बघू शकता संपूर्ण पूजा कशी झालेली आहे. आता बघा इतकं सुंदर आणि प्रसन्न असं वाटत होतं.
बघा बघू शकता तुम्ही या ठिकाणी खूप छान आणि खूप असे प्रसन्न वाटत आहे.
एकदम सकाळ सकाळ माझी पूजा वगैरे सगळं झालेलं होतं.
छोटीशी पूजा केलेली आहे आणि या ठिकाणी पण एक फूल घेतलेलं आहे वाहून.
मग त्यानंतर गॅसवर सुद्धा एक फूल वाहून घेतलं आणि मग तिथून पुढे चहाला सुरुवात केली. पहिला सुरुवातीला चहा ठेवला गॅसवर आणि मग नंतर बाकीच्यांना थोडासा नाश्ता म्हणून हे दिलं.
तर बघा मस्त अशी गॅसची पण पूजा झालेली आहे आणि आता आपण नैवेद्य ठेवणार आहोत देवासमोर.
नंतर अगोदर देवाला फराळ दिला, हे साबुदाणा खिचडी वगैरे आणि केळी थोडंसं आणि त्यावर तुळशीपत्र ठेवून पाणी फिरवलं आणि देवाला नैवेद्य दाखवला.
तर या ठिकाणी खिचडी, केळी, वेपर्स, थोडेसे खजूर आणि एक तुळशीपत्र ठेवून त्यावर पाणी फिरवून छान असा नैवेद्य दाखवलेला आहे.
आणि मग त्यानंतर आम्ही सर्वांनी फराळ वगैरे केला आणि मग मी नंतर चहा वगैरे ठेवला.
चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सपोर्ट करा आणि छान छान कमेंट करा. आणि तुम्हाला यापुढे कुठले व्हिडिओ बघायला आवडतील तेही कमेंटमध्ये सांगा. तर चला या ठिकाणी आता मी चहा ठेवलेला आहे एकीकडे आणि एकीकडे हे नाश्त्यासाठी देत आहे घरी मुलाला.
आता या ठिकाणी बघू शकता थोडंसं नाश्त्याला केळी आणि खजूर दिलेली आहे. तर घरच्यांनी हे खातील तोपर्यंत चहा होईल.
तर थोडीशी केळी आहे 2 आणि थोडेसे खजूर आणि बाकीचं पण देणार आहे.
आणि मग नंतर मी साबुदाणा खिचडी रात्रीच भिजायला घातला होता साबुदाणा, मस्त अशी खिचडी बनवणार आहे.
तर हे चला नाश्त्यासाठी देत आहे थोडे, मग नंतर दुपारी थोडीशी खिचडी करणार आहे आणि मग संध्याकाळी पुन्हा वेगळं काहीतरी, कारण 2 टाईम खिचडी खाऊ नाही वाटत.
आणि कपडे पण मशीनला लावून टाकलेले आहेत आता, तर त्यामुळे सगळं काम सकाळ सकाळ पटपट आवरलेलं आहे. आणि आता मस्त या ठिकाणी दुधाचा चहा करते.
तर या ठिकाणी छान असता मस्त दुधाचा चहा ठेवलेला आहे.
खरं तर आम्ही कोरा चहा घेतो, कारण दुधाचा चहा घेत नाही, पण आज उपवास असल्यामुळे थोडासा दुधाचा चहा घेतला.
खरं तर दुधाचा चहा आम्ही घेतच नाहीत कधी पण, आम्ही कोरा चहा घेतो, पण आता आज उपवास असल्यामुळे दुधाचा चहा केलेला आहे.
आणि बघू शकता या ठिकाणी मस्त अशी खिचडी झालेली आहे, एकदम मऊ खिचडी झालेली आहे.
आणि या ठिकाणी छान अशी मऊ सुटसुटीत खिचडी केलेली आहे. तर खिचडी 2 टाईम खाऊ नाही वाटत, तर आम्ही एकच टाईम करणार आहे आता संध्याकाळचा.
तर आता मी फराळ करायला घेते. तर तुम्ही पण सगळ्यांनी फराळ करायला या. तुम्हाला पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.
नंतर संध्याकाळी बघणार आहोत काय करायचं काय नाही. तर आता सध्या हे या तुम्ही सर्वजण फराळ करायला.
तर चला आता फराळ करून घेते आणि पुन्हा तुम्हाला भेटते.
तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.
तर सगळं काम आवरल्याच्या नंतर मी थोडा वेळ बसले होते निवांत.
आणि मग त्यानंतर सगळं काम आवरल्याच्यानंतर मी थोडा वेळ बसले होते.
तर त्यावेळेस ही छान अशी डिझाईन काढलेली आहे रांगोळीची.
तर सहजच असं एक कागदावर मी डिझाईन काढत होते, पेंटिंग.
तर ही डिझाईन आपण हातावरही काढू शकतो मेहंदी म्हणून, किंवा आपण दारापुढे छोटीशी रांगोळी म्हणून सुद्धा काढू शकतो.
तर त्याचा हा व्हिडिओ, त्याची रील टाकलेली आहे मी यूट्यूबला. शॉर्ट व्हिडिओला तुम्ही नक्की जाऊन बघा, खूप छान अशी डिझाईन काढलेली आहे.
तर तुम्हाला अशा अरेबिक डिझाईन जर आवडत असतील तर नक्कीच मी तुम्हाला छोट्या छोट्या
तर तुम्हाला या चॅनलवर रांगोळी वेगवेगळ्या डिझाईनही बघायला भेटतील.
काढून दाखवत जाईल रोज व्हिडिओमध्ये, जेणेकरून तुम्हाला त्या दारामध्ये पण रांगोळी काढण्यासाठी उपयोगी पडतील किंवा हातावर पण मेहंदी काढण्यासाठी उपयोगी पडतील.
जर तुम्हाला आवडत असतील रांगोळी वगैरे डिझाईन बघायला तर मी तुम्हाला तेही या व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. तर बघू शकता ही ठिकाण मस्त अशी रांगोळी काढलेली आहे.
याची छोटीशी रील मी टाकलेली आहे चॅनलवर, तुम्ही नक्की बघा आणि खूप सुंदर अशी झालेली आहे.
तर तुम्ही याला रांगोळी बी म्हणू शकता किंवा हातावर अशा प्रकारचे डिझाईनही तुम्ही काढू शकता.
अशीच बसले होते मी, तर त्यावेळेस सहजच मी हे केलं.
हाय नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. तर संध्याकाळचे आता 6:15 वाजलेले आहे.
आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत बघा.
हाय नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं संवाद मनातले आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर संध्याकाळचे आता 6 वाजलेले आहेत आणि आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर दिवसभर काय मला थोडंसं वेळच भेटला नाही, तर म्हटलं चला आता संध्याकाळ पण झालेली आहे, 6 वाजलेले आहेत. सकाळपासून भरपूर सारी कामे होती. आता मी संध्याकाळचं स्वयंपाकाचं रुटीन, तर स्वयंपाकामध्ये साबुदाणा वडा करणार आहे, तर नक्कीच तुमच्याशी शेअर करते. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनल अजून नवीन आहे तर चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करत चला. तर चला आता संध्याकाळचे बघा 6 वाजलेले आहेत, अजून थोडा दिवस आहे बाहेर. मी आता थोड्या वेळाने देवपूजा करते, पण आता अगोदर साबुदाणा वड्याची तयारी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते साबुदाणा वडे कसे झाले आहेत ते.
तर या ठिकाणी साबुदाणा वड्याची तयारी करून घेत आहे. अगोदर थोडंसं पीठ एक 10-5 मिनटं भिजत ठेवते. तर या ठिकाणी साबुदाणा भिजवलेला आहे दुपारीच मी. त्यामध्ये 2 बटाटे उकडून किसून छान किसणीने बारीक करून घेतलेले आहेत. हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा कूट टाकून छान असं पीठ मळून घेतलं साबुदाण्याचं. आणि मग त्यानंतर ना असे छान छान वडे पाडलेले आहेत छोटे छोटे आणि पातळ पण केलेले आहे. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, जेणेकरून आपल्याला ते छान असे तळता येतील आणि कुरकुरीत होतील. तर जास्त जाड केले तर आतमध्ये थोडेसं कच्चे कच्चे पण राहण्याची शक्यता असते. त्यामुळे मी अगोदर चेक करत आहे तेल गरम झाले का. तर तेल या ठिकाणी छान असं गरम झालेलं आहे. चला तर मग आता छान असे वडे तयार तयार करून घेते. आणि जर तुम्हाला चॅनलवर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढे असेच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.